मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, व्यक्तीला कोणीही नष्ट करू शकत नाही, पण आपण जेव्हाही प्रत्यक्षात जीवन बघतो तर बरेच व्यक्ती आपल्याला हानी पोचवतात, बरेच व्यक्ती आपल्याला नष्ट करण्याचा प्रयत्न करत असतात, बरेच व्यक्ती आपली धन दौलत लुटण्याचा प्रयत्न करत असतात, बरेच व्यक्ती आपल्याला वाईट शब्दाने विचाराने संबोधत असतात, आपले वाईट व्हावे असा प्रयत्न करत असतात. मित्रांनो, हे सर्व जरी बरोबर असले तरी एकंदरीत ही बाहेरची शक्ती व्यक्तीला कदापि नष्ट करू शकत नाही. मित्रांनो, मग नष्ट व्यक्तीला कोण करू शकते? बर्बाद व्यक्तीला कोण करू शकते? मित्रांनो, जसे की लोखंड आहे, लोखंडाला जंग जर चढला तर नक्की तोच जंग हा लोखंडाला नष्ट करत जातो. अशाच पद्धतीने व्यक्ती स्वतःला नष्ट करू शकतो, व्यक्तीच स्वतःला बर्बाद करू शकतो. इतर कोणतीही व्यक्ती ही व्यक्तीला स्वतः व्यक्तीला नष्ट करू शकत नाही. स्वतःच स्वतःला नष्ट करू शकतो, स्वतःच स्वतःला बर्बाद करू शकतो. मित्रांनो, हेच सत्य आहे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.